नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ManManjiri या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्वांना सुखाची, आनंदाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी सादर करणार आहे एक दिवाळीवरचीच कविता. तर दिवाळी म्हणल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय काय येतं? फटाके, फुलबाजा, रांगोळी, किल्ले, अभ्यंगस्नान, सुगंधी तेल, उटणं, परत मोती साबण आणि आप्तेष्टांच्या भेटीगाठी, रोषणाई, आकाशकंदील, हे पण सगळं. तर हे सगळं डोळ्यासमोर आल्यावर आपोआपच मनात एक छान उत्साही आनंदी वातावरण निर्माण होतं. तर अशीच एक या दिवाळीची माझ्या आजीकडून ऐकलेली एक कविता आज मी सादर करणार आहे. तर आजीच्या लहानपणाची कविता आहे, तर ही जुन्या काळची कविता आहे आणि एका लहानग्याने या कवितेत त्याला दिवाळी कशी आवडते, त्याला दिवाळीत कशी मजा येते याचं वर्णन केलं आहे. कवितेचं शीर्षक आहे आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी. तर ऐकूया कविता. आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी, आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी. रोज रोज शाळा पुरे तो आला कंटाळा, चार दिवस आता मनाला कसली ना चिंता. उडू बागडू जशी पाखरे स्वैर अंतराळी, गड्यांनो आली दिपवाळी. आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी. मौजेने न्हाऊ कपाळी लाल गंध लावू, अलंकार लेऊ करुनी थाट माट जेऊ. लाडू करंजा शंकर पाळी खाऊ कडबोळी, गड्यांनो आली दिपवाळी. आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी. भुईनळे चंद्रज्योती फटाके फूल बाजावाती, दारू काम सोडू धडाधड बार नवे काढू. उडवू बंदूक लुटी पुटीची घालून या गोळी, गड्यांनो आली दिपवाळी. आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी.
खेळ गडी नाना जमवूनी खेळू खेळाना, बांधून या किल्ले करूया तयावरी हल्ले. भावी पुरुषार्थाचे कित्ते गिरवूया काळी, गड्यांनो आली दिपवाळी. आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी. खेळाचा धंदा येतसे भरती आनंदा, फारच गमतीचे खरोखर दिवस दिवाळीचे. तुच्छ कडी अंगठ्या कंठी भिकबाळी, गड्यांनो आली दिपवाळी. आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी. आली दिपवाळी गड्यांनो आली दिपवाळी. धन्यवाद. कविता कशी वाटली नक्की कळवा. तुमचा अभिप्राय माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्हाला कविता आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच कविता माझ्याकडून ऐकता येतील. धन्यवाद.